नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple Ayurved तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आंबट गोड चवीचा आपल्या सर्वांनाच अतिशय प्रिय असणारा फळांचा राजा आंबा, तसंच त्याचा आमरस खाण्याचे आरोग्यासाठीचे कोणकोणते फायदे आहेत, तो बाधू नये, त्याच्याने पित्त, उष्णता, वजन, शुगर वाढू नये म्हणून तो नेमका कसा खावा, तो बाधला तर त्यावरचे gharguti उपाय कोणते याचीच सविस्तर माहिती आपण मागील भागामध्ये पाहिली. आयुर्वेद शास्त्रामध्ये आहाराला अतिशय महत्त्व दिलेलं आहे आणि आंबा खाण्याचे आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत यात तर काही शंकाच नाही. परंतु आयुर्वेदामध्ये विरुद्ध आहार, इनकम्पॅटेबल फूड कॉम्बिनेशन्स सांगितलेले आहेत. म्हणजे असे दोन पदार्थ की ते आपण सेपरेट खाल्ले तर आरोग्यासाठी फायदे आहेत त्याचे, परंतु ते एकत्रित करून खाणं, त्यांचं कॉम्बिनेशन करणं हे मात्र आरोग्यावर अनेक दुष्परिणाम करणारच आहे. तसंच आंबा आमरसासोबत किंवा त्याच्या थोडंसं आधी म्हणजे अर्धाभर तास किंवा खाल्ल्यानंतर एक तासभर तरी असे पाच विशिष्ट पदार्थ आहेत की ते विरुद्ध आहार म्हणून सांगितलेले आहेत. त्याचे आरोग्यावर तर दुष्परिणाम होतातच, शिवाय काहींना तर अगदी खाल्ल्या खाल्ल्या लगेचच विविध त्रास जाणवतात. पोटदुखी, गॅसेस होणं, पोटफुगी, उलटी, मळमळ, जुलाब किंवा स्किन प्रॉब्लेम, स्किनवर रॅश येते किंवा बेंड येणं अशा तक्रारी होत असतात. काहींना तर अगदी ऍडमिट सुद्धा करावं लागतं. तर अशा वेळेला आपल्या सर्वांनाच हे पाच पदार्थ कोणते आहेत याची माहिती असणं आवश्यक आहे. म्हणूनच आजचा व्हिडिओ सर्वांनी पूर्ण पहा, स्किप करू नका. आणि हो, त्याआधी एक छोटीशी विनंती, आपल्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलेला नसेल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहताय तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जेव्हा कधी आपण आरोग्यविषयक माहितीचे व्हिडिओ घेऊन येऊ त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजेच लिंबू, म्हणजे आंबा. आमरस खाण्या अगोदर अर्धाभर तास आणि खाऊन झाल्यानंतर सुद्धा तासभर तरी आपल्याला लिंबू, लिंबाचे कुठलेही पदार्थ खाणं हे टाळायचं आहे. कारण आंबा पचायला जड असतो, त्या तो आपण खाऊन झाल्यानंतर सुद्धा किमान तासभर तरी जठरामध्येच असतो. तर त्याचं जर का म्हणजे ते एकत्रितपणे मिसळलं तर प्रचंड म्हणजे त्रास, उलटी होणं, जुलाब किंवा मळमळ, डोकेदुखीचा त्रास होतो. म्हणजे असे पेशंट सुद्धा अनुभवही सांगितलेले आहेत पेशंट्सनी की आंब्यावर एका पेशंटने तर लिंबू पिळून खाल्लेलं होतं, तर ऍडमिट करावं लागलं होतं त्या पेशंटला, प्रचंड त्रास झाला होता. तुमचाही जर का आयुर्वेदावर विश्वास नसेल तर प्रयोग करून पाहू शकता, आयुर्वेदावरचा तुमचा विश्वास हा नक्कीच दृढ होईल. दुसरं म्हणजेच इतर कुठलंही फळ खाणं, म्हणजे इतर कुठलंही केळी असेल, पपई असेल, चिक्कू, द्राक्ष, कारण आयुर्वेदामध्ये एका वेळेला एकाच फळाचं सेवन करावं असं वर्णन आलेलं आहे.
फळं मिक्स करून खाणं हे विरुद्ध आहार सांगितलेलं आहे, कारण प्रत्येक फळाचा पचनाचा कालावधी वेगळा असतो, त्याचे गुणधर्म देखील वेगवेगळे असतात. आपण हे असे एकत्रितपणे विविध फळं खाल्ली तर आपल्या जठरामध्ये बराच काळ ते पडून राहून आपल्याला पचनासंबंधित त्रास किंवा आता मगाशी आपण पाहिल्याप्रमाणे आम्लपित्ताचे त्रास, उलटी, मळमळ असा त्रास होऊ शकतो. आणि त्यातही आंबा हा राजा आहे, तर त्याच्या बाबतीत तर हा नियम आपण काटेकोरपणे पाळायलाच हवा जर का आपल्याला आरोग्य टिकवून ठेवायचं असेल तर. म्हणजेच दही. आयुर्वेदामध्ये फळं आणि दूध एकत्रित खा करून खाणं हा विरुद्ध आहार सांगितलेला आहे, परंतु त्याला अपवाद मात्र आंबा आहे. आंब्यामध्ये आपण आमरसामध्ये दूध थोडंसं जर का टाकून खाल्लं तर ते आरोग्यासाठी हितकर आहे, परंतु दही, ताक यांचं आंब्यासोबत किंवा आमरसासोबत सेवन करणं हे मात्र विरुद्ध आहारामध्येच सांगितलेलं आहे. त्यामुळेच mango लस्सी किंवा आम्रखंड सुद्धा खाणं टाळावं. विशेषतः ज्यांना पचनाच्या तक्रारी आहेत, कफाचे काही त्रास आहेत किंवा अस्थमाचा वगैरे त्रास आहे त्यांना तर म्हणजे हे जर का खाल्लं तर लगेचच त्याचा जो परिणाम आहे तो जाणवतो. चौथा पदार्थ म्हणजेच अतिशय हेल्दी आपण ज्याला म्हणतो की बऱ्याच जणांना आवडत नाही, परंतु खूप हेल्दी असा ऑप्शन आहे, ती म्हणजेच कारल्याची भाजी. पण ज्या दिवशी जेवणामध्ये आपण कारल्याची भाजी घेतोय तर त्या दिवशी आंबा किंवा आमरस अतिप्रमाणामध्ये खाणं हे टाळावं. पाचवं म्हणजेच मसाल्याचे पदार्थ. बऱ्याचदा आपण आमरसाचा बेत करतो, म्हणजे अगदी ताट भरून असे विविध पदार्थ तळलेले असतील किंवा त्यामध्ये मसाल्याचे वगैरे बरेच इतर पदार्थ जे असतात, तर हे पदार्थ एकत्रित आपण जर का खाल्ले आंब्यासोबत असतील किंवा आमरसासोबत तर ते आपल्या पचनावर खूप जास्त त्याचा परिणाम होतो. म्हणजे बऱ्याचदा या दिवसामध्ये पेशंट्स असतात की असा आमरसाचा बेत होता, काहीतरी सण होता किंवा इतर वेळेला सुद्धा की पचनशक्ती आपली मुळातच या दिवसामध्ये थोडीशी कमकुवत असते आणि जर का म्हणजे आपल्याला मुळातच आम्लपित्ताचा वगैरे त्रास असेल किंवा आमवाताचा त्रास असेल, आधीच आपल्या शरीरामध्ये अग्निमांद्य आहे, तर अशा वेळेला आपण हे असे एकत्रित करून पदार्थ जर का खाल्ले तर त्याचा आपल्याला प्रचंड त्रास जाणवतो. पेशंट सुद्धा असतात की असा आमरसाचा बेत केला होता त्या दिवशी रात्रीच काहीतरी त्रास जाणवतो किंवा दुसऱ्या दिवशी तरी, किंवा खूप म्हणजे अंग सुद्धा आपल्याला जरी समजा त्रास नाही जाणवला तरी अंग जड आल्यासारखं, डोकं दुखतं, सारखं झोपावंसं वाटतं किंवा पोटामध्ये दुखणं, गॅसेस होणं, जुलाब, उलटी, मळमळ असे सुद्धा जे त्रास आहेत ते होऊ शकतात. त्यामुळे असे हे पदार्थ एकत्रित करून खाणं टाळावं. ज्यावेळेला आपण आमरस खातोय त्यावेळेला इतर कुठलेही पचायला जड असे तळलेले किंवा मसाल्याचे तरी पदार्थ विशिष्ट खाऊ नयेत. त्याच पद्धतीने म्हणजे आयुर्वेदामध्ये वर्णन आलेलं आहे की कुठलंही फळ खाल्ल्यानंतर वरून पाणी प्यायचं नसतं, ते सुद्धा आपल्या पचनावर परिणाम करतं, तसंच आरोग्यावर अनेक इतरही त्याचे दुष्परिणाम असतात.
आणि आता मगाशी सांगितल्याप्रमाणे की आंबा हा राजा आहे, तर त्याच्या बाबतीत तर हा जो नियम आहे हा आपण काटेकोरपणे पाळायलाच हवा. लहान मुलांना तर आपण हे आवर्जून सांगितलं पाहिजे, कारण नंतर बऱ्याचदा त्याचे बरेचसे दुष्परिणाम, ऍडमिट करणं असेल किंवा उलट्या झाल्यानंतर बऱ्याचदा त्रास होतो. आणि असे बरेचसे पेशंट्स आहेत की कधीतरी एकदा त्यांना आंबा आमरस खाऊन असा त्रास झालेला असतो आणि परत म्हणजे त्यांना इच्छाच होत नाही की आंबा खावा किंवा आमरस सुद्धा खाण्याची. तर हा जो त्रास आहे हा फक्त आपण हे विरुद्ध आहार एकत्रितपणे खाल्ल्यामुळेच होत असतो. तर आंब्याचे, आमरसाचे आपल्या शरीरासाठी अनेक फायदे आहेत. वर्षभरामध्ये फक्त एक दोन महिने हा सीझन असतो, तर त्यावेळेला आपण जरूर याचं सेवन करावं. आपल्या आरोग्यासाठी तो अतिशय हितकर आहे, फक्त या गोष्टी लक्षात ठेवून. तर आजची माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून शेजारी जे घंटीचं बटन दिलेलं आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.